श्री स्वामी samarth. मी उदगीर केंद्रातील सेवेकरी माझा anubhav सांगते आहे. माझी माझा खूप मोठा प्रश्न होता, घरचा पण होता, माझ्या मिस्टरांना पण इथं सेवेला आलेलं वगैरे काही जमत नव्हतं. माझ्या घरामध्ये म्हणजे खूप असा भयानक प्रश्न होता. तो मी हे करण्यासाठी केंद्रात आरतीला, मी आरतीपुरतीच यायचे पहिले केंद्रात. नंतर मला तिथल्या एका सेवेकरांनी दिंडोरीला घेऊन गेले. दिंडोरीला घेऊन गेल्यानंतर पहिली मिटिंगमध्ये मी तिथे माऊलींना माऊलींकडे गेले, पण त्या पहिल्या मिटिंगमध्ये मला काही तिथे माऊलींना प्रश्न उत्तर वगैरे करण्याची संधी मिळाली नाही. म्हणून मी परत दुसऱ्या मिटिंगला गेले. दुसऱ्या मिटिंगला गेल्यानंतर मला तिथे थोडंफार समाधानीचं उत्तर मिळालं. पण तिसऱ्या मिटिंगला जेव्हा मी गेले तेव्हा माऊलींनी स्वतः मला प्रश्न उत्तराचं कागद दिला आणि त्याच्यामध्ये माझा जो प्रश्न होता, माझी जमीन पंचवीस वर्ष झाला आज माझी जमीन तळ्यात गेलेली होती, म्हणजे धरणामध्ये गेलेली आहे, त्याचा निकाल वगैरे लागला नव्हता. बाकी आठ नऊ ग्रुप होते, सगळ्यांचा निकाल लागलेला, पण माझा एकच ग्रुपचा निकाल लागलेला नव्हता. तर मी तो प्रश्न माऊलींना केलेला. तर माऊलींनी सांगितलं सिद्धमंगल पूजेचा संकल्प त्र्यंबक येथे करा आणि ग्रामदेवतेचा मानसन्मान करा आणि नऊ नवनाथ असं माऊलींनी लिहून दिलेलं. मग मी ते करण्यासाठी म्हणजे ते माऊलींचं हे घेऊन मी घरी आले आणि आमच्या उदगीर केंद्रामध्ये सिद्धमंगल पूजेचं नियोजन झालं आणि त्या सिद्धमंगल पूजेसाठी मी नाव दिलं. आणि दुसऱ्याच दिवशी असा anubhav आला का ज्या जी फाईल माझी हायकोर्टामध्ये चालू होती तिकडे कोणीही लक्ष देत नव्हतं, वकीलही लक्ष देत नव्हते, जजही लक्ष देत नव्हते. तेव्हा वकिलांचा फोन आला आणि तुमच्या फाईलची तारीख आम्ही घेतली आहे अठ्ठावीस आणि तुम्ही आम्हाला येऊन भेटून जा. तर माझे मिस्टर स्वतः तिथे भेटायला गेले असताना वकिलांनी खूप समाधानीचं उत्तर दिलं, म्हणजे तुमची फाईल आम्ही आता हे करतोय, एखाद दुसऱ्या तारखेमध्ये आपण निकाल तुमचा लावून देऊ आणि तुमचे पैसे सुद्धा लवकरात लवकर काढून देऊ, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि खूप व्यवस्थित त्यांनी बोलून त्यांनी घरी पाठवलं. हा सिद्धमंगल पूजेचा त्र्यंबक येथे तर संकल्प केलेलाच आहे, पण इथे सामूहिकमध्ये मी जे पूजेला बसलेले होते हा तो माझा anubhav आहे. बाकी सगळ्या लोकांचे पैसे आलेत गेलेत, पण माझा हा म्हणजे हे माझं काम तर मार्गीच लागलं. परत माझ्या मिस्टरांची तब्येत पण खूप खराब व्हायची, मध्ये त्यांना एवढा आजार होता, वातीचा त्रास होत होता. आता ती सिद्धमंगल पूजा केल्यापासून ते ठणठणीत झालेत, म्हणजे शेताकडे पण जाता येत नव्हतं त्यांना, ते आता व्यवस्थित शेताकडे वगैरे चाललेत. हा खूप मोठा anubhav आहे. आणि मग तसंच मासिक मिटिंग, मासिक मिटिंगचा तर एवढा मोठा anubhav आहे. मी ही मिटिंग आजन्म करणार, मी सोडणार नाही ही मिटिंग, कारण त्याचं तसंच घडलेलं आहे. मला आतापर्यंतच्या जीवनामध्ये ज्या अडचणी आणि जे हे होतं, मी मासिक मिटिंगला गेल्यामुळे माझ्या त्या अडचणी कशा सुटल्या हे मला समजत नाहीये, म्हणून मासिक मिटिंग मी कधी सोडणार नाही. पण माझी एक कळकळीची विनंती आहे, ज्यांना कुणाला खूप अडचणी आहेत त्यांनी त्र्यंबक येथे जाऊन मासिक मिटिंगला यावे आणि तिथे आपले सगळे प्रश्न सुटतात, ही याची खूप म्हणजे शाश्वती आहे. आणि आता निकालाचं पण असंच झालं, मी ही पूजा इथे सामूहिकमध्ये केली, पण मी सिद्ध मंगल पूजेचा जो एकट्याने करायचा त्र्यंबक येथे संकल्प केलाय, फार लवकरात लवकर माऊली मला तिथे बोलून ही पूजा करतील असं माझं खूप म्हणजे एकदम अंतर्मनाने असं अंतर्मन माझं मला सांगते. हा खूप मोठा anubhav आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी या सिद्धमंगल पूजेसाठी हा हे करून सिद्धमंगल पूजा करावी.